यांनी आपले विचार व्यक्त करावेत अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. आज आपण पश्चिम भागातील रणसिंग कुटुंब आणि त्याचबरोबर आपले सर्वांचे आणि बरीच वर्ष सेवा केलेले साहेब, आपण सगळे शेतकरी आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या दरवर्षीच्या गरजा म्हणजे ज्या बँकेच्या माध्यमातून साहेबांनी वेळोवेळी लक्ष देऊन किंवा त्यांचं जे डिसिप्लिन आहे त्यामध्ये भरणा करून घेणे, भरणा ठेवी ठेवून घेणे आणि ज्या शेतकऱ्याला खरंच त्याची गरज आहे त्याची पूर्तता करणं, अशा या आत्तापर्यंतच्या जवळजवळ म्हणजे आता 60 वर्ष म्हणावं लागेल, तरीही अजून एखाद्या तरुण मुलांना लाजवेल असं त्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व जे आमच्या पश्चिम भागात प्रत्येक ठिकाणी आणि जास्तीत जास्त जे आपले ह्याचे कार्यक्रम असतात, प्रत्येक कार्यक्रमाला साहेबांची विशेष हजेरी असते. असे हे आपले रणसिंग साहेब आपल्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी आपण आज त्यांच्या जमलेलो आहोत. त्यासाठी विशेष करून आज आपल्या सभापती साहेब आहेत, कलेक्टर साहेब आहेत, परत तालुक्यातील आमचे वकील साहेब आहेत. ही गुरु शिष्याची फार मोठी ही आहे जोडी आहे, गोड जोडी आहे म्हणता येईल. आणि वकील साहेब आणि रणसिंग साहेब हा यांचा दरवर्षीचा असं म्हणता येईल की आता हुरडा पार्टीच असते, न विसरता पश्चिम भागातील लोकांना ते बोलून हुरड्याची दरवर्षी पार्टी करतात आणि त्याच्यात वेगवेगळे उपक्रम घेतात. आज त्याच उपक्रमाची एक करमाळा तालुक्याची करमाळा भूषण म्हणून आपले बालाजी मंजुळे यांचा आज जो वकील साहेबांनी एवढा मोठा सत्कार ठेवलाय, खरंच आज प्रेरणा म्हणजे आपल्या ग्रामीण भागात आणि पश्चिम भागात खरंच मुलांनी मुलींनी प्रेरणा घ्यावी असा आज कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी आज शिंदे साहेब आहेत. तर जास्ती न बोलता मी फक्त एक साहेब तुम्हाला आमच्या इथलं अडचण सांगते, त्याच्यावर तुम्ही नक्की लक्ष द्यावं आणि आमची अडचण सोडवावी अशी विनंती करते. आम्ही पश्चिम भाग म्हणजे करमाळा तालुक्यातला हा उजनीवर अवलंबून आहे आणि या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी पण उजनी कमी भरली होती, म्हणजे 68% भरली होती. या वर्षी 110% म्हणतात काय ते 102% भरली आहे. पण आज फेब्रुवारी मार्चमध्येच काहीतरी 45-46 वर गेली आहे. तसं तुमचा अर्धा तालुका पण आपल्या उजनीवरच आहे. म्हणजे अहिल्यानगर म्हणजे कर्जत तालुका बऱ्यापैकी आमच्या उजनीच्या बॅकवॉटरवरती अवलंबून आहे. तर आमची मागणी अशी आहे की तुम्ही उजनीचं योग्य नियोजन करा. या उजनी जलाशयावर 3 जिल्हे अवलंबून आहेत, एक तर अहिल्यानगर, सोलापूर आणि पुणे. तर पाण्याचं नियोजन व्यवस्थित झालं तर आमच्या पश्चिम भागातील शेतकऱ्यांना आणि जी काही आमच्या जमिनी गावं गेली आहेत त्यांना खरंच न्याय मिळेल. कारण दरवर्षी ज्याच्या हातात ससा तोच पारधी होतोय आणि भरपूर पाणी खाली सोडलं जातंय, पाण्याचं मोजमाप राहत नाही. तर आपण त्याच्यासाठी काहीतरी योग्य असं नियोजन करावं आणि आमची दरवर्षी उन्हाळ्यात होणारी आमची ससे होलपट थांबवावी असं मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.